नमस्कार, आपल्या रेकी कोर्सची सिरीज सुरू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपला इंटरनल जो ऑरा असतो शरीरामधला तो कसा क्लीन करायचा. आज आपण पाहतो आहे की आपला जो बाह्यांगातला ऑरा आहे, म्हणजे आपल्या शरीरापासून बाहेरच्या बाजूने एक ऑरा आहे, एक आभावलय आहे, एक मंडल आहे, ते कशा प्रकारे आपल्याला अजून डेव्हलप करायचं आणि त्याच्या माध्यमातून आपण स्वतःला स्वतःचं व्यक्तिमत्व अजून कसं घडवायचं हे आपण पाहतो आहे. तर ऑरा म्हटल्यानंतर आपल्याला सहज काही गोष्टी लक्षात येतात की एखाद्या व्यक्तीचा सहवास आपल्याला आवडत नाही, तो स्वभावामुळे पण किंवा त्या व्यक्तीच्या एकंदरीत ऑरामुळे पण, आणि असं वाटतं की नको त्या व्यक्तीच्या जवळ पण जायची आपल्याला इच्छा होत नाही, पण एखाद्या व्यक्तीच्या जवळ जावंसं वाटतं, बोलावंसं वाटतं, खूप छान वाटतं, त्याला पाहिल्यानंतर एक आनंद निर्माण होतो. आणि काही काही व्यक्तींच्या बाबतीमध्ये मिस कॉल जरी आला मोबाईलवरती तरी आपल्याला खूप त्रास होतो, असं होऊ शकतं. तर निश्चितपणे समजायचं की त्या व्यक्तीचा ऑरा जो आहे तो बरोबर नाही आहे. जसं समोरच्या व्यक्तीचा ऑरा बरोबर नाही आहे तसा आपला देखील ऑरा हा बदलू शकतो, बिघडू शकतो. आणि ऑरा सगळ्यात जास्त कधी बिघडतो? नजर लागल्यावरती. खरं पाहता नजर लागणं किंवा त्याला आपण दृष्ट लागणं म्हणतो, याच्यावर किती विश्वास आहे कोणाचा प्रत्येकाचा आहे मी नाही सांगू शकत, पण जेवढा माझा अभ्यास आहे मी सांगतो की इनडिरेक्टली आपला ऑरा जो आहे त्याच्यावर इम्पॅक्ट होत असतो. म्हणून आपले घरची लोकं जे ते काय करतात, आई की हातामध्ये मीठ घेते किंवा मिरच्या घेते, लिंबू घेते आणि अशा आपल्या अंगावरून त्या गोष्टी ओवाळते आणि ते बाहेर टाकून देते. ह्याच्यामुळे होतं असं की आपला ऑरा जो आहे तो क्लीन होतो. मला देखील लहानपणी म्हणजे आजही मला तितका काही भरोसा नाही या गोष्टीवरती, म्हणजे विश्वास नाही आहे, पण ऑराच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मला ती गोष्ट समजू शकते की नजर लागते म्हणजे नक्की काय होतं की आपल्या ऑरावरती इम्पॅक्ट होतो. कारण की आपला ऑरा जो आहे याच्यावरती व्हायब्रेशन्स इम्पॅक्ट करतात. आपला ऑरा जो आहे याच्यावरती जे काही समोरच्या माणसाचे विचार आहेत ते इम्पॅक्ट करतात, आजूबाजूचं वातावरण इम्पॅक्ट करतं. कधी कधी आपण एखाद्या वाईट ठिकाणी जातो आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला जेव्हा परत येतो तेव्हा असं वाटतं की माझं अंग जड झालेलं आहे, भरलेलं आहे किंवा मला खूप अस्वस्थ वाटतं आहे, आणि पटकन त्यावेळेला आपण इथं आंघोळ करतो किंवा अंगावरून आपण मीठ उतरवतो किंवा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचा दीड चमचा मीठ टाकतो, त्याच्याने आंघोळ करतो आणि लगेच फरक पडतो. हे माझ्या बाबतीत झालं आणि मी जेव्हा उपाय केले हे तेव्हा मला जाणवलं की अरे याच्याने ऑरा जो आहे हा ऑरा इम्पॅक्ट होतो आहे आणि आपण या गोष्टी केल्यामुळे आपला ऑरा चांगला होऊ शकतो. तर हा ऑरा आहे आणि मला ती गोष्ट जेव्हा ऑराचा अभ्यास केला तेव्हा जास्त जाणवली की ह्या गोष्टी आहेत आणि कुठेतरी याचा परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतो. आता ह्या सगळ्या गोष्टींना लोक अंधश्रद्धा म्हणतील किंवा काही म्हणतील, <laughs> तरी असू दे, आपण रेकी शिकतो आहे तर रेकीमध्ये ज्या ज्या गोष्टी येणार आहेत किंवा लोकांच्या दृष्टिकोनातून म्हणजे अंधश्रद्धा असल्या तरी आपल्याला त्या कराव्याच लागणार आहे. कारण की माझं एक तत्व आहे किंवा एक अशी गोष्ट आहे की जेव्हा आपण एखादं ज्ञान शिकतो तेव्हा आपण पूर्णपणे सरेंडर होणं आणि ते पूर्ण शिकणं म्हणजे शरण शरणागती पत्करणं आणि ते पूर्ण शिकणं त्यालाच खरा अर्थ आहे. मग मिकाओ उसुईंचं जेव्हा मी चरित्र वाचलं त्यावेळेला मला जाणवलं की त्या माणसाने किती मेहनत केली होती आणि ही सगळी मेहनत त्यांनी आपल्यासाठी केलेली आहे, म्हणजे तुमच्या माझ्यासाठी केलेली आहे. त्यामुळे त्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या गोष्टींचा विचार करणं आपल्याला गरजेच्या आहेत. आणि लहानपणापासून ती गोष्ट आहे मनामध्ये की घरच्यांनी काय सांगितलं ना की ही गोष्ट आहे, देव आहे तर देव आहे, ह्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी आहेत, कारण की त्यांना जास्त अनुभव असतो. आपला विषय ऑरा आहे. आपल्याला आपल्या शरीरातला ऑरा जो आहे, आपण पाहिलं की ऑराचा शोध म्हणजे ऑरा कसा मोजायचा याचा शोध डॉक्टर किर्लियन यांनी लावला. नसेल पाहिलं तर आधीचे व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये खूप डिटेलमध्ये माहिती आलेली आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्की तुम्ही बघा. तर ऑरा असा असतो आपला. तर तुमच्या माझ्या प्रत्येकाला जन्माला आल्यानंतर कमीत कमी सहा इंचाचा ऑरा शरीराच्या बाहेरच्या बाजूला आहे. जसं आपण चांगलं चिंतन करू, चांगलं मनन करू, चांगले विचार करू, चांगला वि चांगल्या लोकांच्या सहवासामध्ये राहू, तसा आपला ऑरा वाढत जातो आणि त्याच्या वाढण्याला मर्यादा नाहीत. आणि आपला चांगला ऑरा जो चांगल्या पद्धतीने वाढतो तेव्हा आपल्याला कळतं की चांगलं काय आहे, वाईट काय आहे, योग्य काय आहे, अयोग्य काय आहे. या घरामध्ये आत्ता समजा एखाद्या घरात तुम्ही गेलात आणि त्या घरामध्ये समजा पाच मिनिटापूर्वी दहा मिनिटापूर्वी भांडण झालेलं असेल तर तिथे गेल्यावर आपल्याला जाणवतं की ते काहीतरी घडलेलं आहे, ते काहीतरी वादावादी झालेली आहे म्हणून. कारण की हे कोण सांगतं तर आपला ऑरा आपल्याला सांगतो. ऑराविषयी आपल्या चॅनलवरती आपण भरपूर व्हिडिओ बनवणार आहोत, पण आत्ता जो रेकीसाठी गरजेचा ऑरा आहे तेवढा आपण पाहूया. आणि रेकीचा एकदा कोर्स झाला की आपण अजून व्हिडिओ पाहूया, अजून आपल्याला कसं डेव्हलप करता येईल हे आपण पाहूया. जर तुम्हाला ही गोष्ट चालणार असेल ऑराविषयी अधिक माहिती तर लगेच तुम्ही <laughs> कमेंट करा आणि सांगा की आपण ऑरा विषयी खूप जास्त प्रमाणामध्ये विचार करू शकतो, त्याचे व्हिडिओ आपण बनवू शकतो, कारण की खूप गोष्टी आहेत आणि त्याच्यापैकी काही गोष्टी जर आपण अप्लाय केल्या तर त्याच्या माध्यमातून आपण आपला ऑरा चांगला घडवू शकतो. आज आपण पाहतोय काही पद्धती ज्याच्यामुळे आपला ऑरा वाढू शकतो. पहिली पद्धत म्हणजे तुम्ही सकाळी स्नान करताना तर शक्य झालं तर तुम्ही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक ते दोन चमचे जाडं मीठ असतं ना, ज्याला रॉ सॉल्ट म्हणतो आपण, खडे मीठ, ते टाकायचं आहे आणि ते थोडं विरघळू द्यायचं आणि त्याच्याने आंघोळ करायची. आणि आंघोळ करत असताना असं इमॅजिन करायचं आहे की माझ्या शरीरामधली सगळी नकारात्मक ऊर्जा बाहेर चाललेली आहे.
जसं माझं शरीर शुद्ध होतं आहे स्नान करून, तशी माझी ही ऑराची जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे माझ्या ऑरामधली ती बाहेर निघून चाललेली आहे, असं इमॅजिन करा. तुम्ही शॉवर खाली आंघोळ करत असाल तर ते इमॅजिन करा की पूर्ण शॉवरमुळे माझं संपूर्ण शरीर क्लीन झालेलं आहे, माझा ऑरा क्लीन होतो आहे, माझ्या डोक्यावर पाणी पडतंय, माझ्या शरीरावर पाणी पडतंय आणि माझा ऑरा शुद्ध होतोय, शुद्ध होतोय, शुद्ध होतोय. इमॅजिन करा की आपल्या शरीरातून काहीतरी निगेटिव्हिटी, काहीतरी ब्लॅक गोष्ट जी आहे ती बाहेर पडते, वाईट ऊर्जा बाहेर पडते, वाईट ऊर्जा बाहेर पडते, वाईट ऊर्जा बाहेर पडते. हे एक तुम्ही करू शकता. दुसरं की तुम्हाला असं वाटतंय की मला माझा ऑरा अजून डेव्हलप करायचा आहे, तर त्यासाठी तुम्ही थोडंसं मीठ आपल्या हातामध्ये घ्या आणि आपल्या डोक्यावरून ते मीठ फिरवा पाच ते सात वेळेला आणि ते मीठ तुम्ही बेसिनमध्ये टाका, नळ चालू करून द्या, मीठ वाहून जाऊ द्या. याच्यामुळे होतं असं की आपला ऑरा आपण क्लीन करू शकतो. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण गर्दीतून येतो किंवा एखाद्या अशा ठिकाणाहून येतो की आल्यानंतर आपल्याला जड वाटतं, त्यावेळेला ताबडतोब हा उपाय करण्यासारखा आहे. तर तुमच्या घरी कोणी करणारं असेल त्यांना सांगा की माझ्या अंगावरून तू मीठ उतरव म्हणून, त्याने देखील तुमचा ऑरा पटकन क्लीन होतो आणि तुम्हाला खूप फ्रेश वाटतं, हायसं वाटतं. मिठाच्या ऐवजी आपण तुरटी देखील घेऊ शकतो. हा दुसरा उपाय. तिसरा उपाय, आवर्जून सकाळ संध्याकाळ आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. तुमचं जे काही नामस्मरण असेल, ज्या देवाला तुम्ही मानत असाल त्यांचं स्मरण करा, कापूर तुम्ही जाळा. आणि आपल्याला माहिती आहे की आपण काय करतो, कापूर जेव्हा प्रज्वलित करतो तेव्हा किंवा आरती झाल्यानंतर देखील आपण त्या कापुरावरून हात फिरवतो आणि तो हात आपण आपल्या चेहऱ्यावरती किंवा डोक्यावर लावतो. याच्यामुळे होतं असं की ती अग्नीची ऊर्जा, त्या कापराची ऊर्जा जी आहे ती माझ्या शरीरामधला जो काही निगेटिव्ह ऑरा आहे ती त्यातली एनर्जी काढून टाकते, निगेटिव्ह एनर्जी, आणि पॉझिटिव्ह एनर्जी माझ्या शरीरामध्ये प्रस्थापित होते. म्हणून लहानपणापासून आपल्याला सांगितलेलं आहे, आपल्या पूर्वजांनी जे जे दिलेलं आहे ते खरंच खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण कापरामुळे ऑरा चांगला होतो. एखादा व्यक्ती अग्निहोत्र करत असेल तर अग्निहोत्राने देखील ऑरा खूप डेव्हलप होतो. अग्निहोत्रातून ऑरा डेव्हलप कसा करायचा ह्याविषयी आपण रेकीचा कोर्स जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आपण पाहणार आहोत. खूप मोठा आणि खूप छान उपाय आहे, पण याच्या माध्यमातून देखील आपला ऑरा आपला क्लीन करता येतो. आणि पुढची पद्धत आहे की ध्यानाच्या माध्यमातून आपल्याला आपला ऑरा क्लीन करायचा आहे. डोळे बंद करायचे आणि रेकी देवतेला आमंत्रण द्यायचं आहे, रेकी शक्तीला प्रार्थना करायची आहे. काही रेकी शक्ती तू या ठिकाणी ये आणि माझा ऑरा जो आहे तो क्लीन कर, माझा ऑरा अजून वाढू दे, माझा ऑरा अजून वाढू दे, असं इमॅजिन करायचं. आपल्या शरीराभोवती पिवळा रंग इमॅजिन करायचा आहे, म्हणजे आपलं शरीर पिवळ्या रंगामध्ये आहे, पूर्ण बाजूला पिवळा प्रकाश आहे असं इमॅजिन करायचं आहे. आणि त्यानंतर मग डोळे बंद करून मंत्र म्हणायचे आहेत. तुम्ही सप्तचक्राचे मंत्र म्हणू शकता किंवा फक्त ओंकार तुम्ही तीन ते पाच वेळा करू शकता. दीर्घ श्वास घ्यायचा, ओम असं तीन ते पाच वेळाला करा. आणि आपल्या हाताने पिवळा रंग जो आहे तो वाढत चाललेला आहे, वाढत चाललेला आहे, वाढत चाललेला आहे. माझा ऑरा अजून छान होतो आहे, अजून छान होतो आहे, अजून सुंदर होतो आहे. माझा ऑरा जितका जास्त पॉझिटिव्ह, जेवढा जास्त त्याच्यामध्ये एनर्जी, तेवढं मला प्रसिद्धी मिळणार आहे, तेवढं मी लोकांना हवा हवा असा वाटणार आहे. असं इमॅजिन करायचं, असं बोलायचं आहे मनातल्या मनामध्ये. आणि तुम्ही आपल्या हाताने आपला ऑरा वाढवत घेऊन जायचा आहे. पिवळा रंग आपल्या शरीराभोवतीचा जेवढा वाढवत न्याल तेवढा आपला ऑरा वाढत जाणार आहे. हे रेग्युलर जेव्हा प्रॅक्टिस करतो तेव्हा आपल्याला आपला ऑरा जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे आपण इमॅजिन करू शकतो. आणि आपल्या ह्या पिवळ्या आभामंडलामध्ये, पिवळ्या ऑरामध्ये कोणताही ब्लॅक पॅच नाही, कोणतंही निगेटिव्ह एनर्जी नाही, हे इमॅजिन करायचं आहे. आणि तो ऑरा वाढवत घेऊन जायचा आहे, ऑरा वाढवत घेऊन जायचा आहे, ऑरा वाढवत घेऊन जायचा आहे. जेवढा तुम्ही नेऊ शकाल तेवढा वाढवा. ही प्रॅक्टिस दररोज दहा मिनटं तरी करा. या दहा मिनिटांमध्ये तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या चेहऱ्यावरती एक ग्लो आलेला आहे. तुम्हाला जाणवेल की तुम्हाला खूप हा छान वाटतं आहे. तुम्हाला जाणवेल की तुम्हाला खूप जास्त प्रसन्न वाटतंय आणि तुमचा ऑरा अजून वाढत चाललेला आहे. तुम्हाला एक सांगतो की तुम्ही एक काम करा की तुम्ही ही प्रॅक्टिस सुरू करण्यापूर्वी ना एक स्वतःचा सेल्फी काढा किंवा कोणाला तरी सांगा माझा फोटो काढा म्हणून. आणि ही प्रॅक्टिस जेव्हा तुम्ही महिनाभर कराल त्यानंतर तुमचा फोटो काढा किंवा तुम्ही दररोजचे फोटो काढायला सुरुवात करा. तुम्हाला प्रत्येक दिवसाच्या फोटोमध्ये किंवा पहिल्या दिवसाच्या आणि तिसाव्या दिवसाच्या फोटोमध्ये तुम्हाला स्वतःला फरक जाणवेल आणि गॅरंटेड जाणवेल एवढी ताकद या ऑरामध्ये आहे. सगळ्या महापुरुषांचा ऑरा एकदम मस्त आहे, सगळ्या देवतांचा ऑरा एकदम मस्त आहे, सगळे जे सेलिब्रिटी आहेत त्यांचा ऑरा छान असतो, आपल्या गुरूंचा ऑरा छान असतो, म्हणून ते जगप्रसिद्ध होतात, म्हणून लोक त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतात, म्हणून लोक इन्फ्लुएन्स होतात त्यांच्यावरती, कारण की त्यांचा ऑरा छान झालेला असतो म्हणून. तर असा ऑरा कोणाकोणाला पाहिजे आणि कोण कोण यासाठी मेहनत घेणारे, कोण कोण ध्यान करणारे, आत्ता कमेंट करून सांगा. तुमच्या जेवढ्या जास्त कमेंट्स येतील ना तेवढ्या आपण ऑराविषयी जास्तीत जास्त व्हिडिओ नंतर बनवूया. म्हणजे आत्ता आपण शिकणार आहोतच, पण मला रेकीचा कोर्स लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे, कारण की अनेकांची इच्छा आहे की मला हा कोर्स पूर्ण करायचा आहे. पण आपल्या ह्या चॅनेलवरती मानवाचं जे काही जीवन आहे, आपलं सुंदर मानवी जीवन, हे अजून कसं छान होईल, याच्यामध्ये आपण कशी पॉझिटिव्ह एनर्जी भरू शकू आणि आपलं व्यक्तिमत्व अजून चांगलं, अजून चांगलं, अजून चांगलं कसं होऊ शकेल, याविषयी आपण व्हिडिओ आणणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. पहिल्यांदा जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर आधीचे सगळे व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप आनंद मिळेल आणि भरपूर काही देवाच्या आशीर्वादाने आपल्याला शिकता येईल. असेच आपल्याकडून परमेश्वराने हे व्हिडिओ बनवून घेतलेले आहेत, त्यामुळे हे व्हिडिओ सगळे तुम्ही नक्की पहा. दिनांक अठरा ते एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला रेकीचं चार दिवसाचं वर्कशॉप आहे, लेवल वन आणि लेवल टूचं. याविषयी माहिती तुम्हाला हवी असेल तर या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करा, तुम्हाला पूर्णपणे माहिती देण्यात येईल. झूम लाईव्ह हा कोर्स असणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की तुम्ही सांगा. तुम्ही जेवढं जास्त कमेंट कराल तेवढं आम्हाला देखील हुरूप वाढेल, आमचा देखील आपण अजून छान व्हिडिओ बनवू शकू. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आधीचे सगळे व्हिडिओ पहा रेकीविषयीचे आणि बाकीचे पण. आणि त्याचबरोबर आपण चांगले हीलर बनणार आहोत आणि आपण त्या वाटेवर आहोत हे स्वतःला तुम्ही सांगा. धन्यवाद.